सर्वात प्रथम तर सर्वांना नमस्कार. marathi story corner चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. श्री सत्यनारायण पूजा ही भगवान विष्णूच्या रूपांपैकी एक असलेल्या नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी केली जाते. या स्वरूपातील परमेश्वराला सत्याचे अवतार मानले जाते. सत्यनारायण पूजा करण्यासाठी कोणताही निश्चित दिवस नसला तरी पौर्णिमा किंवा पौर्णिमेच्या वेळी पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या दिवशी भाविकांनी उपवास करावा. पूजा सकाळी किंवा संध्याकाळी करता येते. तथापि संध्याकाळी सत्यनारायण पूजा करणे अधिक योग्य मानले जाते, कारण भक्त संध्याकाळी प्रसादाने उपवास सोडू शकतात. चला तर मग आपण आज सत्यनारायणची कथा सुरू करूयात.
पूर्वी नैमिषारण्य तीर्थात शौनकादिक ऋषींच्या 88,000 ऋषींनी पुराणवेत्ते श्री सूतजींना विचारले, हे सूतजी, या कलियुगात वेद आणि शिक्षण नसलेल्या लोकांना भगवंताची भक्ती कशी मिळेल आणि त्यांचा उद्धार कसा होईल? हे मुनिश्रेष्ठा, मला असे काही व्रत किंवा तपस्या सांगा जे केल्याने तुम्हाला अल्पावधीत पुण्य मिळेल, इच्छित फळ मिळेल अशी कथा ऐकायची खूप इच्छा आहे. या प्रश्नावर शास्त्राचे जाणकार श्री सूतजी म्हणाले, हे वैष्णवातील आदरणीय, तुम्ही सर्वांनी जीवांचे हित आणि कल्याण विचारले आहे. आता मी तुम्हाला ते सर्वोत्तम व्रत सांगेन जे श्रेष्ठ मुनी नारदजींनी श्री लक्ष्मीनारायण भगवानांना विचारले होते आणि श्री लक्ष्मीनारायण भगवानांनी मुनिश्रेष्ठ नारदजींना सांगितले होते. तुम्ही सर्व चांगले लोक ही कथा काळजीपूर्वक ऐका. पराकोटीच्या संकटात दुःखापासून मुक्ती मिळवा. प्रत्येकाला कुठल्यातरी ठिकाणी मदत मिळते. भगवंताच्या नामाचा आणि चारित्र्याचा महिमा केल्याशिवाय महाकाली पापांपासून मुक्त कशी होणार? मुनिश्रेष्ठ नारद इतरांच्या कल्याणासाठी सर्व जगात भटकणारे एकेकाळी मृत्युभूमीवर पोचले. येथे जन्मलेल्या जवळपास सर्वच मानवांना त्यांच्या कर्मानुसार अनेक दुःख भोगताना पाहून त्यांना वाटले की काही प्रयत्न केल्यास जीवांचे दुःख नक्कीच दूर होईल. असा विचार मनात घेऊन श्री नारद विष्णुलोकात गेले.
तेथे श्वेतवर्ण व चार भुजा असलेले देवांचे ईश नारायण, ज्यांच्या हातात शंख, चक्री, गदा आणि कमळ होते आणि माला धारण केली होती, ते पाहून त्यांची स्तुती करू लागले. नारदजी म्हणाले, हे देवा, तुम्ही खूप सामर्थ्यवान आहात. मन आणि वाणीसुद्धा तुम्हाला शोधू शकत नाहीत. तुम्हाला आरंभ, मध्य, अंतही नाही. सृष्टीच्या निर्गुण स्वरूपामुळे भक्तांच्या दुःखांचा नाश करणारे तूच आहेस. मी तुला नमन करतो. नारदजींची प्रार्थना ऐकून भगवान विष्णू म्हणाले, हे योगीराज, तुमच्या मनात काय आहे? तू इथे कोणत्या कामासाठी आला आहेस? म्हणायला मोकळे. तेव्हा ऋषींमध्ये श्रेष्ठ नारद मुनी म्हणाले, अनेक जन्मात जन्म घेणारे मृत्युलोकातील सर्व मानव स्वतःच्या कर्मामुळे नाना प्रकारच्या दुःखाने भोगत आहेत. हे परमेश्वरा, जर तुम्हाला माझ्यावर दया आली असेल तर त्या लोकांचे सर्व दुःख थोडे प्रयत्नाने कसे दूर होतील ते मला सांगा. नारदजींची प्रार्थना ऐकून भगवान विष्णू आले. भगवान विष्णू म्हणाले, हे नारद, मानवजातीच्या हितासाठी तुम्ही हा अतिशय चांगला प्रश्न विचारला आहे. मी तुम्हाला सांगतो ते व्रत, ज्याचे पालन केल्याने मनुष्य मोहापासून मुक्त होतो. ऐका महान पुण्यदाता, स्वर्ग आणि मृत्यू या दोन्ही ठिकाणी दुर्मिळ असा व्रत आहे, जो मी आज तुम्हाला सांगतो. श्री सत्यनारायण भगवानांचे हे व्रत नियमानुसार केल्याने मनुष्य या पृथ्वीवर सर्व प्रकारचे सुख उपभोगून मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त करतो. भगवान श्रीविष्णूंचे असे वचन ऐकून नारद मुनी म्हणाले, हे देवा, त्या व्रताचा नियम काय, फळ म्हणजे काय, हे व्रत यापूर्वी कोणी केले आहे का आणि कोणत्या दिवशी करावे, कृपया मला सविस्तर समजावून सांगा. श्री सत्यनारायण भगवानांचे व्रत अशा प्रकारे सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, हे नारद, दुःख आणि सर्व प्रकारचे रोग दूर करणारे हे व्रत आहे. सर्व ठिकाणी विजय मिळवून देणारे आहे. कोणत्याही दिवशी श्रद्धेने आणि भक्तीने ब्राह्मण आणि बांधवांसह संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा करावी. नैवेद्य केळीचे फळ नैवेद्य, तूप, मध, साखर किंवा गूळ, दूध आणि गव्हाचे पीठ भक्तिभावाने घ्या. गहू नसतानाही साठी पावडर घेऊ शकतो. हे सर्व भगवान श्री सत्यनारायणला भक्तिभावाने अर्पण करा. नातेवाईकांसह ब्राह्मणांना भोजन अर्पण करावे. यानंतरच स्वतः खा. रात्री श्री सत्यनारायण भगवान यांची गाणी इत्यादी आयोजित करा आणि श्री सत्यनारायण भगवानांचे स्मरण करण्यात वेळ घालवा. जे अशा प्रकारे व्रत करतात त्यांच्या मनोकामना नक्कीच.
विशेषतः कलियुगात मृत्युभूमीत हा एकमेव मार्ग आहे, ज्याद्वारे कमी वेळात आणि कमी पैशात महान पुण्य प्राप्त केले जाऊ शकते. महान संत सूतजी म्हणाले, हे ऋषीमुनी, प्राचीन काळी ज्यांनी हे व्रत पाळले होते त्यांचा इतिहास मी तुम्हाला सांगतो. लक्षपूर्वक ऐका. काशीपूर या अतिशय सुंदर शहरात एक गरीब ब्राह्मण राहत होता. भूक आणि तहानने अस्वस्थ होऊन तो सतत दुःखी असायचा. ब्राह्मणांवर प्रेम करणारे भगवान विष्णू त्यांना दुःखी पाहून एके दिवशी वृद्ध ब्राह्मणाच्या वेशात गरीब ब्राह्मणाकडे गेले आणि मोठ्या आदराने विचारले, हे ब्राह्मण, का सतत पृथ्वीवर उदास होऊन फिरतोस? हे श्रेष्ठ ब्राह्मणा, तुझे दुःख मला सांग, मला ऐकायचे आहे. ब्राह्मणावर प्रेम करणारे भगवान म्हणजे श्री विष्णू. कष्टांनी वेढलेला तो ब्राह्मण म्हणाला, मी गरीब ब्राह्मण आहे. मी भिक्षा मागून पृथ्वीभोवती फिरतो. अरे देवा, तुम्हाला यापासून मुक्त होण्याचा काही मार्ग माहीत असल्यास कृपया मला कळवा. भगवान विष्णू वृद्ध ब्राह्मण श्री सत्यनारायण भगवान हे इच्छित फळ देणारे आहेत. म्हणून तुम्ही त्यांची विधिपूर्वक पूजा करा, जे केल्याने मनुष्य सर्व दुःखांपासून मुक्त होतो. गरीब ब्राह्मणाला व्रताचा संपूर्ण नियम सांगून श्री सत्यनारायण भगवान वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात अंतर्धान पावले. वृद्ध ब्राह्मणाने सांगितलेले व्रत मी नक्कीच पाळणार या निश्चयाने गरीब ब्राह्मण घरी गेला. पण त्या रात्री ब्राह्मणाला झोप आली नाही. दुसऱ्या दिवशी तो लवकर उठला आणि भगवान सत्यनारायणाचा उपवास करण्याचा निर्धार करून भिक्षा मागायला गेला. त्याच दिवशी त्यांना भिक्षापोटी भरपूर पैसे मिळाले. त्यातून त्यांनी पूजेचे सर्व साहित्य विकत घेतले आणि घरी आल्यावर मित्र आणि नातेवाईकांसह त्यांनी भगवान श्री सत्यनारायणाचे व्रत पाळले.
ब्राह्मण खूप निश्चयी होता. असे केल्याने तो गरीब ब्राह्मण सर्व संकटातून मुक्त झाला. असे केल्याने तो गरीब ब्राह्मण सर्व संकटांपासून मुक्त झाला आणि खूप श्रीमंत झाला. तेव्हापासून ते ब्राह्मण दर महिन्याला उपवास करू लागले. जो शास्त्रानुसार भगवान सत्यनारायणाचे व्रत श्रद्धेने पाळतो त्याला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. जो कोणी श्री सत्यनारायण भगवानांचे व्रत पाळतो त्याची सर्व संकटापासून मुक्ती होते. अशा प्रकारे भगवान सत्यनारायणांनी नारदजींना सांगितलेले हे व्रत मी तुम्हाला सांगितले. हे श्रेष्ठ ब्राह्मणांनो, आता अजून काय ऐकायचं आहे सांगा. हे श्रेष्ठ ब्राह्मणांनो, आता अजून काय ऐकायचं आहे सांग. ऋषीमुनींकडून हे ऐकून श्री सूतजी म्हणाले, हे ऋषीमुनींनो, हे व्रत पाळणाऱ्या सर्व प्राण्यांची कथा ऐका. एकेकाळी ते श्रीमंत ब्राह्मण मित्र आणि नातेवाईकांसह त्यांच्या घरी शास्त्रानुसार भगवान नारायणाचे व्रत पाळत होते. त्यावेळी लाकूड विकणारा एक म्हातारा तिथे आला. काठ्यांचा गठ्ठा बाहेर डोक्यावर ठेवून तो ब्राह्मण घरी गेला. तृष्णेने बेचैन झालेल्या लाकूडतोड्याने विप्र उपवास करताना पाहिले. तो तहान विसरला. त्याने विप्राला नमस्कार करून विचारले, हे ब्राह्मण, तुम्ही कोणाची पूजा करत आहात? हे व्रत पाळण्याचे फळ काय? कृपया मला कळवा. तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला, सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या श्री सत्यनारायण भगवानांचे हे व्रत आहे. त्यांच्या कृपेनेच माझ्या ठिकाणी संपत्ती आणि समृद्धी आली आहे. ब्राह्मणाकडून या व्रताची माहिती मिळाल्याने लाकूडतोड्याला खूप आनंद झाला. प्रभूंचे पावन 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 करून भोजन करून ते आपल्या घरी गेले आणि मग दुसऱ्या दिवशी लाकूड तोड करणाऱ्याने मनात संकल्प केला की आज गावात लाकूड विकून जे पैसे मिळतील त्यातून तो भगवान सत्यनारायणाचे उत्तम व्रत करेल.